मित्रांनो, माझं नाव शुभम आयरे. आपल्या MGK Marathi या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण महाराष्ट्रातील प्रमुख घाट पाहणार आहोत. MPSC मध्ये यावर प्रश्न विचारले जातात, तर चला आपण सुरू करूया. मित्रांनो, पहिला घाट आहे थळघाट. थळघाट, थळघाटलाच कसारा घाट पण म्हणतात मित्रांनो. आणि हे कोणत्या मार्गावर आहे मित्रांनो? मुंबई ते नाशिक. कोणत्या मार्गावर आहे? मुंबई ते नाशिक. नेक्स्ट बोरघाट. बोरघाट, बोरघाट कोणत्या मार्गावर आहे मित्रांनो? पुणे ते मुंबई. कोणत्या मार्गावर आहे मित्रांनो? पुणे ते मुंबई. माळशेज घाट. माळशेज घाट हा कोणत्या मार्गावर आहे मित्रांनो? ठाणे अहिल्यानगर. ठाणे अहिल्यानगर. दिवे घाट. दिवे घाट, दिवे घाट कोणत्या मार्गावर आहे मित्रांनो? पुणे बारामती. पुणे बारामती. नेक्स्ट भीमाशंकर घाट हा कोणत्या मार्गावर आहे मित्रांनो? पनवेल नारायणगाव. पनवेल नारायणगाव. नेक्स्ट कन्नड घाट. कन्नड घाट कोणत्या मार्गावर आहे मित्रांनो? धुळे छत्रपती संभाजीनगर. कन्नड घाट कोणत्या मार्गावर आहे मित्रांनो? धुळे छत्रपती संभाजीनगर. खंबाटकी घाट. खंबाटकी घाट कोणत्या मार्गावर आहे मित्रांनो? पुणे सातारा. कोणत्या मार्गावर आहे? पुणे सातारा. नेक्स्ट शिरसाट घाट कोणत्या मार्गावर आहे मित्रांनो? नाशिक जव्हार. कोणत्या मार्गावर आहे? नाशिक जव्हार. पसरणी घाट कोणत्या मार्गावर आहे मित्रांनो? वाई महाबळेश्वर. कोणत्या मार्गावर आहे? वाई महाबळेश्वर. वरंधा घाट कोणत्या मार्गावर आहे मित्रांनो? महाड पुणे. महाड पुणे. वरंधा घाट महाड पुणे. नेक्स्ट कशेडी घाट कोणत्या मार्गावर आहे मित्रांनो? महाड खेड दापोली. महाड खेड दापोली. नेक्स्ट चंदनापुरी घाट कोणत्या मार्गावर मित्रांनो? नाशिक पुणे. कोणत्या मार्गावर मित्रांनो? नाशिक पुणे. शिरसाट घाट नाशिक जव्हार. नाशिक जव्हार. नाणे घाट कल्याण ते जुन्नर. नाणे घाट कल्याण ते जुन्नर. ताम्हिणी घाट पुणे माणगाव. ताम्हिणी घाट पुणे माणगाव. नेक्स्ट कुंभार्ली घाट कराड ते चिपळूण. कुंभार्ली घाट कराड ते चिपळूण. हनुमंते घाट कोल्हापूर ते कणकवली. हनुमंते घाट कोल्हापूर ते कणकवली. आंबा घाट रत्नागिरी कोल्हापूर. आंबा घाट रत्नागिरी कोल्हापूर. तुम्ही असं लक्षात ठेवू शकता मित्रांनो, रत्नागिरीचा आंबा कोल्हापूरला विकला. आंबोली घाट बेळगाव सावंतवाडी. आंबोली घाट बेळगाव सावंतवाडी. फोंडा घाट कोल्हापूर पणजी. फोंडा घाट कोल्हापूर पणजी. मित्रांनो, आपण महाराष्ट्रातील प्रमुख 20 घाट पाहिले आहेत मित्रांनो. मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या.